नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. स्पर्धा परीक्षेमध्ये यश संपादन करायचे असेल तर कठोर परिश्रमाशिवाय पर्याय नाही, प्राचार्य इस्माईल सय्यद यांचे प्रतिपादन. सासवड येथे विविध क्षेत्रात त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा करण्यात आला सन्मान. विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनामध्ये अधिकारी व्हायचे स्वप्न बाळगलं पाहिजे, पण स्पर्धा परीक्षेत यश संपादन करायचं असेल तर कठोर परिश्रमाशिवाय पर्याय नाही, असे प्रतिपादन प्राचार्य इस्माईल सय्यद यांनी यावेळी केले. सासवड येथे बहुजन हक्क परिषदेच्या वतीनं विविध क्षेत्रात त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून सय्यद बोलत होते. यावेळी advocate Pragya Kashid, advocate Sachin Jadhav, advocate Durgesh Sunil Diwar, advocate Harshad Londhe, advocate Mansi Bhintade, advocate Shivam Tilekar, advocate Mayuresh Jagtap, police उपनिरीक्षक पदावर निवड झालेली रेवती बाळासाहेब भोसले, सुधा भोसले, शरद नवले, अजिंक्य जोंजाळ, निखिल राणे, जनक जावरे, सुमित बोंडे, सनदी लेखापाल प्रतीक मारणे, तलाठी अतुल कोलते, विक्रीकर निरीक्षक सागर जाधव यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी माजी सनदी अधिकारी संभाजी झेंडे, बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सुनील दिवार, पुरंदर कॉलेजचे प्राचार्य युसुफ सय्यद, सेवानिवृत्त प्राचार्य केशव काकडे, जादूगार शुभम शशिकांत गायकवाड, कैलास दिवार, आप्पासाहेब भांडोलकर, नाना मदने, नाना ताथोडकर, अमोल लोंढे, विष्णुदादा भोसले, जितीन कांबळे, संतोष दुबल, भुजंग गायकवाड, दादा गायकवाड, राहुल बोंडे, सोमनाथ कांबळे, अनिकेत बोडरे, सिद्धार्थ यादव, सचिन खरात, विशाल पेटकर, संदीप लोंढे, संदीप देंडे, शालन सोनवणे, मयुरी गुलदगड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुनील दिवार यांनी केलं, सूत्रसंचालन संतोष दुबल तर आभार कैलास दिवार यांनी मानले. MOVEMENT TV मराठीसाठी छायाताई नानगुडे, पुरंदर.
यातून आपल्याला एक सहज समजतं, कळतं की परिश्रम हे हवेतच, कष्ट हवे, बैठक हवी, वाचन हवं, लेखन हवं आणि यासाठी आपल्या मनाची तयारी हवी. त्यासाठी मी नेहमी सांगतो की स्वतःला जिंकता आलं पाहिजे. भोसले मॅडम यांनी सांगितलं की त्यांच्या मांडीला जखम झालेले, वेदना होत असताना सुद्धा त्यांनी ग्राउंड पूर्ण केलं. याला म्हणायचं जिद्द. आणि म्हणून जिद्दीने आपल्याला पुढे जाता येतं. आपल्यातलेच हे अधिकारी होऊ शकतात म्हटल्यानंतर आपणही अधिकारी होऊ शकतो. हे हा विचार आज तुम्ही मनामध्ये घेतला तर खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचं साफल्य झालं असं मी म्हणेल, सफल झाला कार्यक्रम असं मी म्हणेल.
विद्यार्थी मित्रांनो, खरोखर आजपासून एक संकल्प करा की मी सुद्धा पी एस आय होईल, मी सुद्धा कलेक्टर होऊ शकते, मी सुद्धा वकील होऊ शकते, मी जज होऊ शकते, या पदावर मी पोहोचू शकते. तुम्ही स्वतःला सांगितलं, स्वतःला जिंकलं तर खऱ्या अर्थाने तुम्ही या विश्वाला जिंकू शकता. एवढाच संदेश या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. या ठिकाणी आलेले सर्व मान्यवर नामोल्लेख टाळून सर्वांचं मनपूर्वक या संकुलामध्ये स्वागत करतो आणि या भावी सर्व अधिकाऱ्यांना मनपूर्वक संकुलाच्या वतीने शुभेच्छा देतो की तुमचा इथून पुढचा काल असाच प्रगतिशील जाईल. नक्की तुम्ही नाव या पुरंदरचं उज्ज्वल केल्याशिवाय राहणार नाही, एवढी ग्वाही मला आहे. पुन्हा एकदा या समोर बसणाऱ्या भावी अधिकाऱ्यांना सुद्धा धन्यवाद देऊन मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांना त्या ठिकाणी पी एस I करण्याची संधी मिळाली. माझ्या काळात इतकी संधी मिळाली. म्हणजे ती संधी त्या ठिकाणी मला मिळाली इकडे आल्यामुळं, नशिबाने मिळाली ती मला आमच्या वडिलांच्यामुळं. आणि अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, काय करतोयस? एम पी सी ची तयारी करतोय, यू पी सी ची तयारी करतोय, कसं काय चाललंय? निवांत आहे, काय चाललंय?
त्याला भौतिक सुविधा उपलब्ध नसतात आणि भौतिक सुविधा उपलब्ध नसताना सुद्धा नाना ही विद्यार्थी इतक्या मोठ्या प्रमाणावर एमपीएससी युपीएससी मध्ये असेल, लॉ परीक्षा असेल, याच्यामध्ये चमकतात म्हणजे निश्चितच आपल्या पुरंदरच्या मातीमध्ये तो दम आहे. आपली पुरंदरची माती संतांची, शूरांची, वीरांची भूमींची आणि विद्वानांची भूमी आहे आणि त्याची चुणूक मला तुमच्यामध्ये दिसून येते. या ठिकाणी ॲडव्होकेट प्रज्ञा कुलकर्णी कुलदीप काशीद या साहेब पीएचडी झालेले आहेत लॉ मधून. दुसरी कुमारी रेवती वंदना बाळासाहेब भोसले या पी एस I परीक्षा म्हणून उत्तीर्ण झालेल्या आहेत. कुमारी सुधा सत्यवान भोसले या सुद्धा पी एस I म्हणून उत्तीर्ण झालेल्या आहेत. चिरंजीव प्रतीक प्रमोद मारणे अतिशय अवघड अशी सीए परीक्षा तो पास झालेला आहे. या ठिकाणी ॲडव्होकेट सचिन पोपट जाधव हे वकील झालेले आहेत. ॲडव्होकेट दुर्गेश सुनील धिवार हे सुद्धा लॉ परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत. ॲडव्होकेट हर्षद चंद्रकांत लोंढे घरची परिस्थिती चांगली नसताना सुद्धा हा मुलगा वकिली क्षेत्रामध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये वकील झालेला आहे. शरद निवृत्ती नवले यांच्याबद्दल बोलायचं झालं तर साहेब हे परिंजाचे आहेत. त्यांनी जवळपास तेहतीस वर्ष पोलीस खात्यामध्ये सर्व्हिस केली आणि ते दोनदा पी एस I ची परीक्षा पास झालेली आहेत आणि त्यांनी आता खात्याअंतर्गत त्यांनी सिनियरिटी प्रमाणे पी एस I पद घेतलेलं आहे.
अतुल बाळासाहेब कोलते हे सुद्धा पी एस I म्हणून पास झालेले आहेत. ते भाऊसाहेब होते. आता.
हेगडे म्हणून वडावाला होता बिल्डिंगच्या खाली, त्याला कशाला हात सोडायचं? म्हणजे याची ही पावर शिपायाची की तो कशासाठी आलता माझ्याकडे संभाजी, की मला तुम्ही पासपोर्ट मिळवण्याचं सर्टिफिकेट द्या, जे अधिकार फक्त एस डी एम आणि डी कलेक्टरला असतात प्रायोरिटीने देण्याचे. आणि त्याला दुबईला जॉब मिळाला होता. आणि त्यावेळी म्हणजे वीस वर्षापूर्वी I T क्षेत्र आजच्या इतकं पुढे गेलेलं नव्हतं. मग मी ते परत.